प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. बहुजन प्रजा प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा या महाराष्ट्राच्या मातीसाठी आणि या जनतेच्या स्वराज्यासाठी ज्याने आपले प्राणाचे बलिदान दिले ते महान वीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे यांचा इतिहास आम्हाला आजपर्यंत खोट्या पद्धतीने दाखवण्यात आला होता. महाराजांची बदनामी करणारे अनेक चित्रपट आले, नाटकं आली आणि दुर्दैवानं महाराजांची प्रतिमा तशी रंगवल्या गेली. परंतु विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे, शिका, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते प्या म्हणजे तुम्ही गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांचा हा मंत्र ध्यानात ठेवून या भारतामधला ज्यांना शिक्षणाची दारं बंद केलेली होती ते सारा वर्ग शिकू लागला, शिक्षित झाला. बाबासाहेब दुसरं एक वाक्य म्हणायचे, जोपर्यंत तुम्हाला तुमचा खरा इतिहास माहीत पडत नाही तोपर्यंत तुम्ही इतिहास घडवू शकत नाही. त्यामुळे तुम्ही आपला खरा इतिहास शोधा. सौभान जागृत झालेला बहुजन आपला खरा इतिहास शोधू लागला, त्याला आपला खरा इतिहास कळला आणि तो खरा इतिहास कळला म्हणून आज आम्हाला आमचे छत्रपती संभाजी राजे हे कळाले, हे समजले आणि त्यांचा खरा इतिहास बाहेर आला. त्यामुळे छत्रपती संभाजी राजांचा खरा इतिहास दूरदर्शनवरती सर्वात प्रथम प्रामाणिकपणे दाखवण्याचा प्रयत्न, काही उणीवा राहिल्या असतील परंतु प्रामाणिकपणे दाखवण्याचा प्रयत्न डॉक्टर अमोल कोल्हे यांनी स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतून दाखवला. त्यातून त्यांनी 95% इतिहास हा दाखवला, खरा खरा इतिहास दाखवला आणि त्यामुळे आणखीन हा बहुजन जो सुप्त अवस्थेमध्ये होता तो आणखी इतिहासाच्या बाबतीत तो जागृत झाला. आणि आता एक नवीन चित्रपट, लक्ष्मण उतेकर यांचा एक नवीन चित्रपट येतोय, छावा, हिंदीमध्ये आहे. आणि त्या चित्रपटामध्ये विकी कौशल, रश्मिका मंदाना सारखे आणि आपला अक्षय खन्ना सारखा राष्ट्रीय स्तरावरती मान्यता प्राप्त झालेले कलाकार अभिनय करत आहेत. त्यामुळे या चित्रपटाची मोठी चर्चा या देशामध्ये होताना आपण पाहतोय. महाराजांवरती चित्रपट आले पाहिजे, मोठ्या प्रमाणात आले पाहिजे आणि खरा इतिहास दाखवणारे चित्रपट आले पाहिजे. इतिहासाची मोडतोड करणारे नको, इतिहास विकृतीकरण बिलकुल नको. कारण आमच्या संभाजी महाराजांची याआधी अनेक चित्रपटांच्या माध्यमातून, अनेक नाटकांच्या माध्यमातून एक बदनामी करण्यात आली होती, त्यांना बदनाम करण्यात आलं होतं, त्यांचा खोटा इतिहास आमच्यासमोर मांडण्यात आला होता. सुदैवानं ह्या चित्रपटाच्या माध्यमातून जो छावा नावाचा चित्रपट येतो त्यातून खरा इतिहास आम्हाला माहिती पडेल ही अपेक्षा आम्ही बाळगतो. आणि निर्मात्यांना आम्ही आवाहन करू आणि व इतर भाषिक जे निर्माते आहेत त्यांनाही आम्ही आवाहन करू की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी राजे असतील, छत्रपती संभाजी राजे असतील, चक्रवर्ती सम्राट अशोक असतील, या महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, संत गाडगे बाबा, संत तुकोबा राया ह्या महामानव, या महापुरुषांच्या जीवनावरती चित्रपट आले पाहिजे. ज्या वेळेला बहुजन प्रजापती पालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या छाव्याला, शिवाजी महाराजांच्या लेकराला, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांना स्वराज्यातल्या काही गद्दारांनी फितुरी केल्यानं औरंगजेबाच्या सैनिकांनी कैद केलं. त्यावेळी तिथे शत्रू पक्षाचं लाखो सैन्य तिथं होतं. अशा या सैनिकांमधून आपल्या राजाला, छत्रपती संभाजी राजांना सोडविण्यासाठी या महाराष्ट्रातून कोणीही माईचा लाल पुढं आला नाही. ती मर्द, कोणताही मर्द त्यावेळेला पुढं आला नाही. त्यावेळेला फक्त आणि फक्त रायप्पा महार सर्वात पहिल्यांदा प्रथम संभाजी राजांना सोडविण्यासाठी, शत्रूंच्या तावडीतून, कैदेतून सोडविण्यासाठी रायप्पा महाराने जीवाचे रान केले. आणि अर्थात ते लाखो सैन्य आणि हा रायप्पा एकटा. सैनिकांनी महाराजांना सोडविण्याच्या प्रयत्नामध्ये असताना सैनिकांनी रायप्पाच्या देहाचे तुकडे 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 केले. त्यानंतर महाराजांना हालहाल करून मारण्यात आलं. त्याही नंतर त्यांच्या देहावरती अंत्यसंस्कार करायला या महाराष्ट्रातला कोणताही माईचा लाल येत नव्हता. त्यावेळेला महारवाड्यातून गोविंद बाबा हे एकटे महार समाजाचे मर्द छातीची ढाल करून पुढं आले आणि त्यांनी महाराजांच्या प्रत्येक अवयवांच्या शरीरांच्या अवयव गोळा केले, आपल्या अंगणात नेलं आणि आपल्या अंगणात महाराजांना अग्नी दिला, महाराजांवरती अग्निसंस्कार केला. त्या गोविंदबाबांच्या जीवनावर, त्या रायप्पाच्या जीवनावर चित्रपट निर्मात्यांनी चित्रपट काढावे असे आम्ही चित्रपट निर्मात्यांना साद घातलेली आहे, आवाहन केलेलं आहे. महाराष्ट्रातून अधिकाधिक खरा इतिहास हा जनतेसमोर गेला पाहिजे. जो खोटा इतिहास आजवर आमच्या माथी मारण्यात आला तो खोटा इतिहास आता आपल्याला पुसून काढावा लागणार आहे आणि खरा इतिहास आपल्याला आपल्या लेकराबाळांसमोर, आपल्या भावी पिढीसमोर आपल्याला दाखवावा लागणार आहे. त्यामुळे आता निर्मात्यांनी पुढे यावं आणि या ज्ञात अज्ञात महावीरांवरती चित्रपट काढावे असं आम्ही या ठिकाणी जाहीर आवाहन करतो. नमो बुद्धाय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया SUBSCRIBE करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.